नमस्कार, स्वागत आहे तुमचं अक्षताज रेसिपीमध्ये.
आज मी देवीच्या नैवेद्यासाठी खास करून एकदम खुसखुशीत, कुरकुरीत आणि खरपूस अशा कडकण्या बनवणार आहे. आपल्याला माहीतच आहे की सप्तमी, अष्टमी आणि नवमी देवीला कडकण्याची माळ अर्पण केली जाते. तर आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी कडकण्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. चला तर मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे मी मेजरमेंट सांगते. एक वाटी मी मैदा घेतलेला आहे आणि एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि पाव वाटी इथे मी साखर घेतलेली आहे. मैदा आणि रवा समप्रमाणात घ्यायचा. आता जी पाव वाटी साखर आहे त्यात मी पाव वाटी पाणी घातलेलं आहे. आता साखर आपल्याला पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. गरम वगैरे नाही, थंड पाण्यामध्ये मी ही साखर विरघळून घेतलेली आहे. आता आपण कणिक मळून घेऊयात. एक वाटी मैदा, एक वाटी रवा मिक्स करून घेऊयात. आता या पिठामध्ये दोन चमचे तेलाचे कडकडीत मोहन मी टाकलेले आहे. आता याला हाताने न मिक्स करता आपल्याला चमच्याचा वापर करायचा आहे आणि हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने केलं तर पोळणार आहे, त्यामुळे आपल्याला हे चमच्याने करायचं आहे. हे बघा, तेल इथे व्यवस्थित पिठामध्ये मिक्स झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी याला साखरेचं जे आपण पाणी केलं होतं ते थोडं थोडं टाकून याची घट्टसर कणिक मळून घेणार आहे. पाणी थोडं थोडं टाकायचं. हे बघा, जे आपण पाव वाटी साखर पाव वाटी पाणी घेतलं होतं त्यामध्ये हे पीठ इथे बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, घट्टसर इथे गोळा बनलेला आहे. आता आपण याला अर्धा तास झाकण ठेवून पीठ मुरण्यासाठी ठेवून देऊयात. हे बघा, अर्धा तास झालेला आहे. आता आपलं पीठ मुरलेलं आहे. आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात. गोळे हे छोटेच करायचे कारण कडकण्या आपल्याला पातळ करायच्या आहेत. गोळे इथे मी अर्धे निम्मे बनवून घेतलेले आहेत. आता आपण याला झाकून ठेवूयात आणि कडकण्या बनवून घेऊयात. कडकण्या आपल्याला पातळ साईजच्या करायच्या आहेत, जाड्या करायच्या नाहीत, कारण मग त्या फुगतात आणि कडक पण होत नाहीत. त्यामुळे कडकण्या जितक्या पातळ होतील तितक्याच खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल किंवा आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. तसेच तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, कमेंट पण करायला विसरू नका.
हे बघा, इथे आपली कडकणी बनवून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे आपल्याला पातळ कडकणी बनवून घ्यायची आहे आणि ही आता कडकणी झालेली आहे, पण याच्यावरती आपल्याला काटा चमच्याने एक छिद्र पाडून घ्यायचं आहे, कारण आपल्याला कडकण्या माळेमध्ये बांधायच्या आहेत, त्यामुळे याला होल पाडून घ्यायचं आणि कडकणी फुगू नये त्याच्यासाठी असं काटा चमच्याने या कडकणीवरती टॅप करायचं, म्हणजे कडकणी आपली फुगणार नाही, तेलामध्ये व्यवस्थित अशी खरपूस तळली जाईल. हे बघा, आपली कडकणी इथे बनलेली आहे. अशाच प्रकारे आपण आता बाकीच्या पण कडकण्या बनवून घेऊयात. आज नवरात्रीचा सातवा दिवस आहे. आमच्याकडे सातव्या दिवशी देवीला कडकण्याची माळ अर्पण केली जाते. सात किंवा नऊ, अकरा, एकवीस अशा प्रकारच्या काउंटिंगमध्ये कडकण्याची माळ अर्पण केली जाते. तुमच्या साईडला कोणत्या दिवशी कडकण्याची माळ केली जाते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. कोणी कोणी अष्टमी, नवमीला देखील कडकण्याची माळ घालतात देवीला. आमच्याकडे सातव्या दिवशी घालतात. तर तुम्ही कोणत्या दिवशी घालता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, इथे दुसरी पण कडकणी आपली बनलेली आहे, म्हणजे ही पुरी बनलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता सेम याला पण आपण छिद्र करून असं टॅप करून घेऊयात आणि अशाच प्रकारे सर्व कडकण्या आपण बनवून घेऊयात. हे बघा, इथे मी सात आठ कडकण्या म्हणजे पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण याला आधी तळून घेऊयात आणि पुन्हा नंतर मी दुसऱ्याही पुऱ्या बनवून घेणार आहे. तेल तापले का नाही चेक करण्यासाठी इथे मी छोटासा पिठाचा गोळा टाकलेला आहे. हे बघा, तेल आपलं गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवा आणि स्लो फ्लेमवर आपल्याला कडकण्या खरपूस रंगावर तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, तुम्ही पाहू शकता इथे आपली पहिली कडकणी बनवून तयार झालेली आहे. अशाच प्रकारे आता मी सर्व कडकण्या इथे तळून घेणार आहे. आता मी दोन कडकण्या एकदम तेलामध्ये टाकल्या होत्या आणि त्याही व्यवस्थित अशा इथे तळल्या गेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान रंग आलेला आहे.
राहिलेल्या पिठाच्या पण मी इथे पुऱ्या बनवून घेतल्या आहेत आणि त्या मी तळून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे बघा, इथे तयार झालेल्या आहेत आपल्या सर्व कडकण्या. किती सुंदर दिसत आहेत तुम्ही पाहू शकता. खूप छान बनलेल्या आहेत, खूप कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा कडकण्या देवीच्या नैवेद्यासाठी तयार आहेत.